विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. व्हिडिओला थोडं लाईक करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सर्वात मोठी दोन पदभरती येणार आहेत, या संदर्भात आपण माहिती पाहतात. तर एकंदरीत पाहिले तर दोन्ही दोन आता पदभरती निघणार आहेत, म्हणजे दोन जाहिराती आता थेट पद्धतीने तुम्हाला येणार आहेत. आपण साधारणपणे पाहिले तर चाळीस हजार प्लस जागा आता येणार आहेत. तर या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. फक्त या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करायला विसरायचं नाही. चला तर डायरेक्टली आता सुरुवात करूया या व्हिडिओला. आपण साधारण पाहिलं तर चाळीस हजार प्लस जागा आता येणार आहेत आणि ह्या जागा ज्या आहेत त्या कुठे कुठे असणार आहेत, कोणते डिपार्टमेंट असणार आहेत आणि आपण जर पाहिलं तर या सरकारी जी सरकारी ह्या जागा आहेत म्हणजेच सरकारी नोकरी आहेत, त्यामुळं आपण हे चान्स सोडायचा नाही. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आता सरकारी योजनेची जाहिरात दोन येणार आहेत. आता दोन कोणत्या पदभरत्या येणार आहेत, चला तर जाणून घेऊ. डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपण चेक करू शकता. महत्त्वाचा अपडेट मिळवण्यासाठी आपण एकदा कमेंट बॉक्समध्ये आपले जी व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यालासुद्धा जॉईन करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया डायरेक्टली. पहा, आता एकंदरीत पाहिले तर सुरुवातीस आपल्याला मोठी पदभरती ही रेल्वेमध्ये येणार आहेत जागा. आता जाहिरात रेल्वेमध्ये ग्रुप डीच्या येणार आहेत आणि अशा पद्धतीने रेल्वे ग्रुप डीमध्ये साधारणपणे पाहिले तर आपण वीस हजार प्लस जागा हे आता येणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता याचा फॉर्म भरण्यासाठी आपण जाहिरात आल्या आल्या तुम्हाला सांगूत, म्हणजे पहिली रेल्वेमध्ये जागा, दुसऱ्यामध्ये तुम्हाला फक्त फॉर्म भरायचा आहे आणि वाट बघायची आहे, कोणती परीक्षा द्यायची नाही वगैरे काही नाही काही नाही. तुम्हाला फक्त मेरिट बेसिसवर, दहावीच्या मेरिट बेसिस बेसिसवर तुमची सिलेक्शन होणार आहे. ती म्हणजे आपलं पोस्ट ऑफिस ही पण सरकारी नोकरी आहे, त्यामुळं याचा पण फॉर्म भरायचा आहे. याची जाहिरात आलेल्या तुम्हाला सांगण्यात येईल. तर फक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.